Program is going to offer to us, it is essential to become acquainted with the milestones that she has achieved in her life. So may I please request Doctor Rajashri Zawale ma'am, Associate Professor and N S S Coordinator, Ismailsaheb Mulla Law College, Satara, to introduce our honorable guest of today's program.
आपण दोन हजार पंधरापासून आपण विद्यापीठामार्फत म्हणजे शिवाजी विद्यापीठामार्फत आपण ही साजरी करत आहोत. अ, देशामध्ये वाचन प्रेरणा निर्माण व्हावी, त्यांचं जे आयुष्य आहे, शिक्षणाबद्दलचं त्यांचं प्रेम आहे, त्यांचा रिसर्च आणि हे सगळं जर आपण पाहिलं तर आजच्या युवा पिढीला हे आदर्शवत आहे. आणि म्हणून प्रत्येक युवकाने देशामधल्या हे त्यांचं जे त्यांचे सद्गुण आहेत किंवा त्यांची जी अभ्यासाची वृत्ती आहे ती आपल्यामध्ये प्रत्येकाने जागृत ठेवून आपला विकास केला पाहिजे. या उद्देशानं आपल्या, अ, जे काही आपलं गव्हर्नमेंट आहे त्यांनी देखील आणि विद्यापीठामार्फत देखील जे काही आपल्याकडे निर्देश वेळोवेळी येत असतात त्या अनुषंगाने, तसेच एक आपलं responsibility, social responsibility, moral responsibility म्हणून देखील आजचा दिवस हा फार महत्त्वाचा आहे. जे महत्त्व आहे आणि त्याचा विकास कसा केला पाहिजे आपल्या जीवनामध्ये, असं म्हटलं जातं वाचाल तर वाचाल. म्हणजे जो व्यक्ती आपल्या जीवनामध्ये पुस्तकांचं वाचन करतो किंवा पुस्तकांना महत्त्व देतो त्याचं जीवन हे नक्कीच पुढे यशस्वी होतं. आपल्याला हे या ठिकाणी नमूद करावं लागेल. सो आजच्या या कार्यक्रमासाठी आपल्यासोबत उपस्थित असणारे आपल्या जे काही रिसोर्स पर्सन आहे, सो आदरणीय जे डॉक्टर विद्या नावडकर मॅडम आहेत, त्यांच्याविषयी मी आज आपल्याशी थोडीशी त्यांची ओळख करून देणार आहे.
पण जानेवारी वीस उजाडलं आणि एका वेगळ्या प्रवाहात आपल्या सगळ्यांना घेऊन गेलं आणि मग मात्र आपण थोडंसं वाचनाकडे दुर्लक्षित झालो. खरं तर ग्रंथालय चळवळ आणि ग्रंथालय यांचा वाचन संस्कृती विकसित करण्यामध्ये खूप मोठा हेतू असतो. असं मला का मानावं लाग-, वाटतं किंवा असं मी का म्हणते, तर छत्रपती शिवाजी कॉलेजचं शिवाजी ग्रंथालय हे एक मोठं ग्रंथालय केवळ संस्थेतच नव्हे तर देशातल्या नामवंत ग्रंथालयामध्ये त्याचा समावेश होईल. अगदी मी यू जी छोट्या कॉलेजमध्ये केलं पण पी जीला येऊन पोहोचले आणि मग हे ग्रंथालय कारण जो वाचतो तोच बोलू शकतो आणि त्याची श्रवण इंद्रिय सुद्धा विकसित होतात. बघा, वाचण्याचा सगळ्यात मोठा परिणाम कशावर होतो तर आपल्या श्रवण इंद्रियांवर होतो. का तर आपण समोरच्याचं ऐकून घ्यायला लागतो. आणि मग खरं तर आमच्यासारखा विद्यार्थी इथं या डायसला जेव्हा शेअर करतो तेव्हा अभिमानानं सांगावं वाटतं की शिवाजी ग्रंथालयामध्ये अशा काही व्यक्ती होत्या, त्यामधलं एक नाव होतं प्रवीण जाधव सर. पुस्तक समीक्षेचं असू दे, पुस्तक कादंबरी असू दे, पुस्तक ललित लेख असू दे, एखादं पुस्तक सापडेना ना विद्यार्थी मित्रांनी मैत्रिणींनो, दोन हजार पासून आम्ही सेल्फ ॲक्सेस मोडवर ग्रंथालय हाताळत होतो आणि मग सर ते सापडत नाही, तर मग जाधव सर आणि पावसकर सर आम्हाला सांगायचे तिथं बघा, त्या ॲक्सेस नंबर सांगणार, कपाटाचा नंबर सांगणार, इतकं त्यांना पाठ असायचं. म्हणजे ग्रंथालयाचा वापर विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त करावा, यामध्ये ग्रंथालयातल्या सर्व ग्रंथपालांपासून अगदी त्यांचे जे सहाय्यक आहेत त्यांचाही रोल अतिशय महत्त्वाचा असतो. कारण तुमचं आवडतं पुस्तक तुम्हाला वेळेत मिळालं ना मित्र आणि मैत्रिणींनो की तुम्ही दुसऱ्या वेळेला हक्कानं आणि अधिकारानं जाता आणि ते घेऊन वाचता. त्यामुळं म्हणजे माझ्या घडामोडीमध्ये, म्हणजे माझ्या जडणघडणीमध्ये निश्चित माझ्या ग्रंथालयाचं आणि माझ्या या ग्रंथालयातल्या सहकाऱ्यांचं खूप मोठं योगदान आहे आणि त्यासाठी प्रवीण जाधव सरांसाठी एक खूप मोठं जोरात टाळ्या वाजवूया. इथेही तुम्हाला तसेच अनुभव आले असतील. वाचायला पुस्तक वेळेत मिळालं ना की उमेद येते आणि मग त्या उमेदी खातर जगात बऱ्याचशा गोष्टी घडत असतात. खरं तर ज्यांनी आपलं खूप मोठं आयुष्य ज्ञान ग्रहण करणं, ज्ञानाचं संवर्धन करणं आणि ज्ञानाचं जतन करून ते नव्या पिढीपर्यंत पोहोचवणं या चारही क्षेत्रामध्ये केलं ते डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम. त्यांचा जीवन प्रवास आपल्या सगळ्यांना माहीत आहे. अगदी सर्वसामान्य कुटुंबापासून बघा, सर्वसामान्य ते अतिसामान्य इथपर्यंतचा जो प्रवास आहे त्या प्रवासामध्ये ज्ञान, शिक्षण आणि त्याचबरोबर सदैव त्यांचं जे काही अध्ययन आणि अध्यापनाचं निरंतर कार्य जे आहे ते नेहमीच राहिलेलं आहे. आणि म्हणूनच अशा एका थोर विद्वानाची स्मृती आपल्या मनात नेहमी राहावी या एका चांगल्या उद्दिष्टानं आजचा दिवस आपण वाचन प्रेरणा दिन म्हणून आयोजित करत असतो किंवा आपण सगळेच वाचन प्रेरणा दिन म्हणून आज हा दिवस साजरा करतो. पण केवळ आजच्या दिवसापुरतं एखादं पुस्तक, एखादा तास वाचन केलं म्हणजे खरंच आपण वाचनाकडे वळलेलो आहोत का याचाही विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे मी म्हटलं तुम्हाला की जानेवारी फेब्रुवारी दोन हजार वीस पर्यंत बरं चाललं होतं, पण मार्च वीसला जो काही लॉकडाऊन झाला आणि आपल्या सगळ्यांना एक वेगळीच अरेस्ट मिळाली. म्हणजे डिजिटल अरेस्ट जसा आता आज परवलीचा शब्द आहे, तेव्हा आपल्या सगळ्यांना घरात बसण्याची एक अरेस्ट मिळाली. आणि मग त्या काळामध्ये आपला समाज माध्यमांचा वापर असेल, त्यामध्ये मोबाईल आणि इतर सर्व गोष्टींचा जो अतिरेक वाढला, त्याच्यामुळं आजकाल आम्ही जे काही असेल ई बुक डाउनलोड करून घेतोय, पण हार्ड कॉपी घेऊन जाणं, वाचणं या सगळ्या गोष्टी टाळतोय. मला खेदान नमूद करावं वाटेल, जाधव सरांना असाही अनुभव आला असेल की असं एखादं पुस्तक आहे की ते आजपर्यंत कोणी घेतलेलंच नाही. अशी ही बरीचशी पुस्तकं तुमच्या हातांच्या स्पर्शासाठी आसुसलेली आहेत. बरोबर आहे की नाही? एखादी नवी गोष्ट आपण शिकत असतो तेव्हा संदर्भाशिवाय आपण पुढे जाऊ शकतो का? म्हणजे तो संदर्भ जर मिळवायचा असेल तर त्याच्यासाठी आवश्यक संदर्भ ग्रंथ आपण सगळ्यांनी हाताळणं अतिशय गरजेचं आहे. आज आपण वाचन संस्कृती म्हणतो, पण वाचन संस्कृती म्हणजे काय? सगळ्यांनी एकत्र यायचं महाविद्यालयामध्ये एक दिवसापुरता डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम कट्टा उभा करायचा, एक तासभर सगळ्यांनी पुस्तकं वाचायची, छान छान फोटो काढायचे, ते अपलोड करायचे. वाचन प्रेरणा मिळाली का हो इथे? कारण दिवसाचं नावच इतकं सुंदर ठेवलेलं आहे, वाचन प्रेरणा दिन. खऱ्या अर्थानं आपल्याला काहीतरी करण्याची प्रेरणा मिळावी इतका मोठा उद्देश त्याच्यासाठी आपल्यासमोर ठेवलेला आहे. दोन महापुरुषांची मी दोनच उदाहरणं सांगेन की अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिक्षण घेत असताना महात्मा फुलेंना अतिशय हटवादी होते, शिकायचं होतं आणि फक्त शिकले म्हणून कबीरांचा एक संदर्भ जो आहे तो वाचण्यासाठी मुस्लिम समाज त्यांना बोलवत होता. म्हणजे महात्मा फुलेंच्यावर जो समतावादी विचारांचा प्रभाव पडला ना, तर तो त्या कबीरांच्या ग्रंथाच्या वाचनामुळं. आणि पुढं कितीतरी वर्ष म्हणजे तुम्हा आम्हाला सगळ्यांना ही संधी उपलब्ध करून देण्यासाठी फुले दाम्पत्यानं केलेलं जे कार्य आहे ना, ते कार्य असाधारण स्वरूपाचं आपल्याला म्हणावं लागेल. पण हे का शक्य झालं? बरोबर आहे ना, की मातीतली धुळाक्षरं जेव्हा पाटीवर कोरली जातात आणि पाटीवरली ती धुळाक्षरं मन आणि मेंदूमध्ये कोरली जातात, तेव्हा खऱ्या अर्थानं नवा समाज, नवी व्यवस्था जन्माला येत असते. बरोबर आहे? म्हणजे खरं तर काही गोष्टींमध्ये आपण बदलत नसतो, पण ज्ञान, शिक्षण आणि त्याच्याबरोबर आलेलं जे स्वातंत्र्य आहे, बरोबर आहे की नाही, त्या स्वातंत्र्यातून माणूस काय करत असतो, थोडा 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 पुढे जात असतो. पण हे सगळं करत असताना आज एकविसाव्या शतकामध्ये खूप मोठी समस्या आपल्यासमोर दिसायला लागली की कोणी वाचतच नाही. म्हणजे आज जरी या विचारपीठावर आम्ही अशा प्रकारचे विचार मांडत असलो मॅडम, तर दुर्दैव असं आहे की घरातलं आमचं एक मूल सुद्धा ऐकत नाही. हाही आमचा प्रश्न आहे. म्हणजे वाचायला आम्ही सक्तीनं भरपूर पुस्तकं घेऊन जायची, हे तुला आज आणलंय बरं का, ती पुस्तकं कुठंतरी चालल्यासारखं होतं आणि नंतर कुठं रमतात ही मुलं तर मोबाईलमध्ये.
आमची एक जवळची मैत्रीण आहे, सरांना माहीत आहेत, नवले मॅडम म्हणून पुणे महाविद्यालयामध्ये आहेत ग्रंथपाल. तर त्या मॅडमनी एक अभिनव उपक्रम सुरू केलाय. दर रविवारी त्या एक दिवस वाचन कट्टा म्हणून घेतात आणि साधारणतः पाचवी पासून यू जी पर्यंतची जी मुलं आहेत तर ती मुलं ऑनलाईन त्या वाचन कट्ट्याच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. आणि नित्यानं हा दर रविवारी मी त्यांचं स्टेटस पाहते की आजच्या वाचन कट्ट्यात सहभागी झालेले विद्यार्थी. म्हणजे समाजातले असे काही घटक आहेत, फक्त यांच्याकडे जबाबदारी आहे का वाचन संस्कृती वाढवण्यासाठी? वाचन संस्कृती ही खूप ब्रॉड संकल्पना आहे. वाचन संस्कृतीमध्ये कोण कोण इन्व्हॉल्व आहे? तर तो समाज आहे, तो समूह आहे, तो समुदाय आहे, ते राष्ट्र आहे आणि ते विश्व आहे. इतकी व्यापक संकल्पना असताना वाचन संस्कृतीला आपण कशा पद्धतीने उत्तेजना देणार? आणि ते काम फक्त समूहातल्या विशिष्ट लोकांचंच आहे का? म्हणजे आजच्या दिवशी बाबा बघा बऱ्यापैकी सगळीकडेच असं आहे की ग्रंथालय, मराठी विभाग, राष्ट्रीय सेवा योजना विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने बहुतेक महाविद्यालयांमध्ये अशा प्रकारच्या कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. पण ही आपली एक नैतिक जबाबदारी आहे असं मला वाटतं की तुम्हाला खूप चांगलं आपली जी विद्वत्ता आहे, आपलं जे ज्ञान आहे ते कुठं वाढत असतं? तर तुम्ही नवीन काहीतरी शिकत असता. इतरांना माहीत नसलेली गोष्ट कोण सांगतं? तर पुस्तक सांगतं. चांगल्या माणसांना आणि चांगल्या पुस्तकांना वाचल्याशिवाय ती उमगत नाहीत असं जे म्हटलं जातं ते तेवढ्यासाठीच. म्हणजे ही चांगली माणसं आपल्याला अनुभवातनं समजून घ्यायची असतात आणि चांगलं पुस्तक असं असतं की आज आपण बसलेलो आहे, बैठकीतलं वाचन आहे, कसं म्हणायचं तर ते घेतलंय पुस्तक आणि ठेवूच नाही वाटत. एका बैठकीत एक एक पुस्तक संपवण्याचं जेव्हा आपण आपण ते आव्हान आपण पेलतो, ते आव्हान पेलतो ना, तेव्हा आपली वाचनाची गोडी वृद्धिंगत व्हायला लागते. भले तुमची आवड काही असो, तुम्हाला काय वाच वाचायला आवडतं, तुम्हाला समकालीन साहित्य वाचायला आवडतं किंवा तुम्हाला तुमच्या तुमच्या शाखेमध्ये जे काही चांगलं आहे ते संदर्भ शोधायला आवडतात, ते तुम्हाला टिपायला आवडतात. किंवा म्हणजे आम्ही बघतो उत्तम प्रकारचं जे लेखन आहे ना ते मराठीच्या माणसांशिवाय इतरांनी केलंय मॅडम. इंग्रजीच्या प्राध्यापकांनी खूप सुंदर लिहिलंय, विज्ञान साहित्यामध्ये बाळ फोंडकींसारखे, जयंत नारळीकरांसारखे जे शास्त्रज्ञ आहेत ते खूप सुंदर लिहितात. तुम्ही जर विज्ञान साहित्य वाचलं ना मुलांना तर तुमच्या लक्षात येईल की आधी आधी सुरुवातीला आपल्याला वाटतं हे माणसं वेडी आहेत का, काय वेगळं मांडलंय. पण विज्ञानातल्या सगळ्या संकल्पना या शाश्वत, चिरंतन आणि नव्या जगामध्ये नवीन काहीतरी घडणार आहे याची चुणूक आपल्याला वीस पंचवीस तीस वर्षामागच पाठवलेली असते आणि त्या गोष्टी नंतरच्या काळात काय होत असतात, घडत असतात. म्हणजे विज्ञान साहित्याचा जेव्हा विचार केला जातो तर तेव्हा त्याला एक शास्त्रीय बेस असतो आणि त्यांनी जे लिहिलं ते कुठंही कल्पनारम्य, अतिरंजक असं काही नसतं, तर त्याला वास्तवाचा एक आधार मिळालेला असतो.
पण वाचण्याची संधी तरी कुठं सगळ्यांना समान मिळत होती. जेव्हा वर्णव्यवस्थेचा विचार करतो तेव्हा बहुजन समाज कुठंतरी एकाच कोपऱ्यात फेकला गेलेला होता, एका विशिष्ट वर्गाचंच मक्तेदारी होती. पण तरीही का होईना धार्मिक कारणांच्या निमित्तानं तरी आम्ही वाचत होतो, आम्ही एका विशिष्ट ग्रंथांचं पारायण करत होतो. पण स्वातंत्र्योत्तर कालखंडात मात्र काय झालेलं आहे तर शिक्षण सर्वदूर पोहोचलेलं आहे. कर्वे, आगरकर सगळी मंडळी होती. पुण्यात शिक्षण प्रसाराचं काम जोरात चाललं होतं, पण माझ्या महाराष्ट्रातला खेड्यागातला तळागाळातला शेवटचा माणूस मात्र शिक्षणापासून उपेक्षित होता. मग तिथपर्यंत पोहोचण्यासाठीच स्वामीसारखी संस्था असेल, रयत शिक्षण संस्थेचं तर या क्षेत्रातलं कार्य हे असाधारण स्वरूपाचं आहे. म्हणजे बहुजन समाजापर्यंत पोहोचण्याचं काम त्या काळात या दोन संस्थांनी केलेलं होतं. आपल्याला त्यांचा नामोल्लेख टाळणं शक्यच नाही. आणि मग सर्वसामान्य कुटुंबामध्ये सुद्धा वाचक स्त्रिया आहेत बरं का. आजही अशा कितीतरी स्त्रिया आहेत की त्या स्वतः आवर्जून, म्हणजे वाचन संस्कृतीमध्ये ग्रंथालय चळवळ हा एक छोटासा उपविभाग आहे की ही ग्रंथालय सहकारी तत्वावर कुठेतरी जन्माला आली आणि त्यातून का होईना गृहिणींसाठी गावागावात काही मर्यादेपर्यंत पुस्तकं तरी आपल्याला मिळायला लागली. म्हणजे वाचन संस्कृती जर वाढवायची असेल तर इच्छा हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. इथे जबरदस्ती नाही. तुम्हाला जे आवडतंय किंवा तुम्हाला ज्या गोष्टी कराव्याशा वाटतायत त्या करत असताना तुम्ही वाचनाच्या माध्यमातून काय करणार असता तर निश्चितच पुढे जाणार असता. नव्या गोष्टींचं नवं जग तुमच्या समोर काय होणार असतं, उलगडणार असतं. ज्ञान मिळवणं, ज्ञान वाढवणं, ज्ञानाचं संवर्धन करणं आणि आपलं ज्ञान पुढच्या पिढीसाठी आपण देणं, या चारही महत्त्वाच्या गोष्टी या केवळ वाचनातून होणार असतात. अगदी खूप आधीपासून वाचाल तर वाचाल, वाचाल तर वाचाल, दोनच शब्द होते, पण तेच वाचलं न जाण्यामुळं खूप मोठं नुकसान या पिढीचं तरी होत आहे असं वाटतं. कुणाच्या जीवावर पाहतो तर तुमच्यासारख्या युवा पिढीच्या जोरावर पाहत असतो. आणि निश्चितच असा यु-, अशी युवा पिढी जर जन्माला आली ना तर कलामांच्या स्वप्नातला हा भारत निर्माण होण्यासाठी, विकसित होण्यासाठी जितके मागचे दिवस गेले त्याहून कितीतरी कमी कालावधी महासत्ता बनण्याच्या दृष्टिकोनातून आपण निश्चितच काय करू तर पूर्ण करू. या निमित्ताने एकच मला सांगावं वाटतंय, म्हणजे वक्त्याने किती बोलावं, तर एक आता आम्ही ठरवून घेतलेलं सूत्र जाधव मॅडम, साठ मिनिटाच्या आत कार्यक्रम संपवून टाकायचा, कारण आम्ही आता तितकं ऐकू पण शकत नाही. म्हणून ठरलेल्या गोष्टी आपण पूर्ण करणार आहोतच. आपण सगळे सुज्ञ आणि त्याचबरोबर ज्ञानी आहोत, पण ज्ञानाच्या परंपरेमध्ये आपल्याला अतिरथी महारथी जर बनायचं असेल तर आपण इतरांहून वेगळं असणं गरजेचं आहे, बरोबर?
आपण आजच्या सन्मानी आपल्या ज्या वक्त्या आहेत त्यांना आपण इथे बोलवलं.
खरं पाहायला गेलं तर आजच्या दिवसाचं महत्त्व म्हणजेच डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम, की फक्त त्यांचं नाव उच्चारलं तरी अंगावर शहारे येतात, कारण आपल्याला सर्वांना माहिती आहे त्यांचं आयुष्य. एक ग्रेट सायंटिस्ट, तसंच एक ग्रेट पॉलिटिकल लीडर, आपले हेड म्हणून, प्रेसिडेंट म्हणून, कारण आपल्या लॉच्या विद्यार्थ्यांना सर्वांना माहिती आहे की president as an head of a republic state, आणि त्यांनी इतकं छान ती भूमिका बजावली की आपण एक आदर्श, नवीन आदर्श त्यांनी निर्माण केला. म्हणजे जर तुम्ही कुणाला योग आला की रामेश्वरमच्या त्यांच्या घरी जाण्याचा, आणि मी माझं भाग्य समज, म्हणजे मी स्वतःमध्ये काही बदल करून घेतला, आता तेवढा वेळ नसतो आपल्याकडे, पण मग त्याच्यावर कमेंट काय येतात, हां आता त्याच्यामध्ये निगेटिव्ह कमेंट असतात, काही पॉझिटिव्ह कमेंट असतात, पण त्याच्यामधून पण आपण स्थिरपणे जर त्या शांतपणे जर आपण त्या कमेंट्स वाचल्या तर आपली विचारांची प्रगल्भता, कारण आपल्याला एखादा जो इन्सिडेंट झालेला असतो त्याच्यातून आपल्याला वेगवेगळा विचार आपल्याला तिथे वाचायला मिळतात, कधी आपण ऐकतो आणि त्याच्यातून आपण आपल्या विचारांची प्रगल्भता वाढवणं हे फार महत्त्वाचं आहे. म्हणून वाचन संस्कृती हे का म्हणलं जातं, तर हो, आपली जी संस्कृती आहे त्याचं जतन करणं आणि तसंच ते पुढे नेणं, त्याच्यामध्ये निश्चितच मी म्हणत नाही की ट्रेडिशनल सगळंच घ्यावं, जिथं बदल करणं आहे तिथं बदल करणं फार गरजेचं आहे आणि त्याच्यामध्ये न नवीन संस्कृतीला पण आपण एक विंडो ओपन करून दिली पाहिजे आणि ती आपण हँडओव्हर करत पुढं नेली पाहिजे. जसं आपण नेहमी म्हणतो, आता वाचन संस्कृती किंवा वाचनाची सवय की what are your hobbies, आणि त्याच्यामध्ये मग आपण म्हणतो की मला म्युझिक, मला वाचनाची आवड आहे, जसं आता मॅडमनी नमूद केलं. खरं पाहायला गेलं तर वाचन संस्कृती किंवा वाचनाची सवय, हॉबी किती जणांना आहे? इथे किती जणांना आहे वाचनाची आवड? A big round of applause for all of this. आणि ही प्रेरणा अजून इतरांमध्ये पण निर्माण व्हावी याच्यासाठी हे उपक्रम घेतले जातात. आता म्हणजे माझ्या घरातच माझ्या दोन मुलांमध्ये एक मुलगी अशी की ती बसल्यानंतर पुस्तक पूर्ण संपल्याशिवाय उठणार नाही, एवढी मोठी लायब्ररी तिची स्वतःची, माझी लायब्ररी तर आहेच. दुसऱ्या मुलीला अजून वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये आवड आहे, तीही वाचते. पण जसं मॅडमनी इतकं छान नमूद केलं, तुम्हाला सांगितलं की आजूबाजूला काय घडतंय आपल्याला, मग करंट अफेअर, चालू घडामोडी, बरोबर, लॉचे विद्यार्थी म्हणून तर आपल्याला अपडेटेड राहणं किती गरजेचं आहे. फक्त सिव्हिल सर्व्हिसेस नाही, किंवा एक समाजाचा आपण एक मेंबर म्हणून आपल्या आजूबाजूला काय घडतंय, म्हणजे काही वाईट घटना घडत असतात पण त्याही आपल्याला न्यूजपेपरच्या माध्यमातून कळतात आणि त्याच्याबद्दलचे विचार, म्हणजे आता परवा अगदी वाईट वाटतं खरं, पण सातारा जिल्ह्यात सासवडेला जी घटना घडली त्याच्यानंतर मग आपण ऐकतोयच की वेस्ट बेंगॉलमध्ये घडली, मग काल दिल्ली युनिव्हर्सिटीमध्ये घडली. म्हणजे त्याच्यामधून अवेअरनेस निर्माण होणं, आपण ती माहिती घेणं, बरोबर, त्याच्यातून आपण सिक्युअर सेफ राहणं, त्याच्यातून आपण वेगवेगळ्या विचारांना जी आपण प्रवाह प्रवाह निर्मित करतो आणि ती एक्सप्रेस होणं, ती व्यक्त होणं म्हणजे लिखाण करणं, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी त्याच्याशी निगडीत आहेत. वाचन जर त्याच्यामध्ये म्हणजे अगदी छोटं मडकं आणि याचं बघा इतकं छान प्रसार केला जातो, म्हणजे त्यामुळे तुम्ही प्रत्येकाने त्याच्याकडे एक पॉझिटिव्हिटीने बघणं गरजेचं आहे. कारण जसं म्हटलं की विचार करण्याची प्रगल्भता आहे आणि मग शेवटी काय आहे, आपण एक समाजातला भाग म्हणून मग प्रत्येकाकडे आपण पाहतो. जसं मी एक कॉलेजची प्राध्यापिका आहे, प्रिन्सिपल आहे, मॅडम आपल्या व्यक्त्या वक्त्या मत आज प्रमुख पाहुणे आहेत, लायब्ररियन सर आहेत, बरोबर. याच्यामध्ये पर्सनॅलिटीचा जो ॲस्पेक्ट आपण बघतो तोही निश्चितच या वाचनातून, म्हणजे प्रत्येकाची आवड वेगवेगळी आहे पण काही प्रमाणात का होईना पण तुम्ही त्यांना सोबती करणं हे फार महत्त्वाचं आहे. आपलं एक ज्युरिस्ट मॅगझिन आहे, आपण काय हे सगळे प्रक उपक्रम राबवत असतो, म्हणजे विचार येतात आपल्यात पण ते विचार व्यक्त करता जर आले तर त्याचा एक छान लेख होतो. लेख नाही झाला तर कविता होऊ शकते, चारोळी निर्माण होऊ शकते. आणि खूप जणांना मला माहिती आहे आपल्या इथे असे विद्यार्थी आहेत की ते या वेगवेगळ्या माध्यमातून व्यक्त होत असतात आणि वाचन करत असतात. समाज कितीही आज इतके हजारो वर्षांची आपण परंपरा त्याला म्हणतो आपण, we call it as a human civilization, आणि if we go in a scientific way it will take us to the millions of years. पण ही हा जो आपला आजचा समाज आहे कितीही पुढारला, कितीही डेव्हलप झाला, टेक्नॉलॉजी झाला, तरी स्टील इमिटेशनवर तो बराचसा अवलंबून आहे आणि त्याच्यासाठी हे उपक्रम आपल्याला राबवावे लागतात.
करत असताना मी आज प्रमुख पाहुण्यांचं, प्राचार्यांचं किंवा जावळे मॅडम किंवा आमच्या प्राध्यापकांचं पहिल्यांदा आभार न मानता मला पहिल्यांदाच असा कार्यक्रम मला जाणवला की जे माझे विद्यार्थी मित्र आहेत ते इतक्या शांतपणे कार्यक्रम ऐकला आणि ह्या कार्यक्रमाला चांगली दाद दिली, त्याबद्दल पहिल्यांदा तुमचा आभार.
आपल्या कार्यक्रमासाठी ज्या प्रमुख वक्त्या म्हणून उपलब्ध असणाऱ्या आमच्या स्नेही प्राध्यापिका डॉक्टर विद्या नावडकर मॅडम, त्यांना मी आम्ही शिवाजी कॉलेजमध्ये एकत्र होतो. मी क्लार्क असताना तिथं शिवाजी कॉलेजमध्ये होतो. मी लायब्ररीत जसं आता तुम्हाला मी जसं जवळ करतो ना, तसं शिवाजी कॉलेजमध्ये सर्व विद्यार्थी माझ्याकडे असायचे. आमची लायब्ररी म्हणायचे, विद्यार्थ्यांना काही मार्क करायचं असेल तर पी डी जाधव सरांना भेटायचं, त्यांनी लायब्ररीकडे यायचं नाही, म्हणजे आमची लायब्ररी म्हणायचे. म्हणजे मी विद्यार्थ्यांना तिथं सहकार्यही करायचो. जो जो प्राध्यापक मंत्रमुग्ध होऊन शिकवतो त्याचा आवाज मोठा असतो. हे माझं रिडिंग आहे, म्हणजे मी केलं रिडिंग आहे. मी स्वतः आता B L B M L B शिकवायला जातो का नाही, तिथं सगळे शिक्षक वायशी कॉलेज येतात, म्हणतात सर तुम्ही एवढ्या मोठ्याने शिकवतात. म्हणतो नाही, मला आवड आहे, माझ्या लायब्ररी सायन्समध्ये मी शिकवतो आणि मी एकदम मोठ्यानं शिकवत असतो. म्हणजे त्या विषयातला अभ्यास बी असतो आणि विद्यार्थ्याविषयी असणारी सहानुभूती असते की तो विद्यार्थी घडला पाहिजे, त्यामुळे तो शिक्षक तळमळीनं शिकवत असतो. अशा आपल्या कार्यक्रमास लाभलेल्या प्रमुख वक्त्या विद्या नावडकर मॅडम, त्यांनी आपल्याला अतिशय मंत्रमुग्ध केलं. त्यांनी तुम्हाला एक सांगितलं, मनातली घाण जर काढायची असेल तर काय केलं पाहिजे? वाचन केलं पाहिजे. अशी गोष्ट मिळवण्यासाठी काय केलं पाहिजे? वाचन केलं पाहिजे. हे तुम्हाला पटलंय का? हे जर पटलं असेल तर तुम्ही आता वाचायला सुरुवात करायची चांगलं. हे आता चॅट जी पी टी हे सगळं बंद करा, त्याच्यावर मिळतंय तुम्हाला सगळं. म्हणजे तुम्ही वा ग्रंथालयाकडे वळलं पाहिजे, ग्रंथालयाकडे आलं पाहिजे, ग्रंथालयातले रेफरन्स वाचले पाहिजेत. तुम्ही चांगला वकील घालायचा असेल तर मॅडमनी सांगितलं तुम्हाला ऐकलंच पाहिजे, वेगवेगळे रेफरन्सेस तुम्ही वापरलेच पाहिजेत. तर तुम्ही जेव्हा कुठं एखादी केस लढवत असाल तेव्हा तुम्हाला काही पॉईंट लागायचे असेल तर तुम्हाला ते तुम्ही कुठं तर वाचलेलं असतं, त्यामुळे तुम्ही त्या पॉईंटपर्यंत पोहोचू शकता. यासाठी तुम्ही वाचलंच पाहिजे, वाचनाशिवाय पर्याय नाही. मॅडमच्या व्याख्यानामुळे आपल्या मनात नक्कीच चांगल्यापैकी वाचनाची गोडी निर्माण व्हायला सुरुवात झाली असेल असं मला वाटतंय. मॅडम, तुम्ही आमच्या महाविद्यालयातून छानपैकी व्याख्यान दिलं, आमच्या मुलांना मंत्रमुग्ध केलं, त्याबद्दल महाविद्यालयाच्या वतीने आपले खूप खूप आभार. नियोजन केलं, मुस्ताफा पठाण सोबतीला असतो. कार्यक्रमाचं नियोजन करत असताना मुस्तफाला म्हटलं आपल्याला स्लाईड बनवायची, मी बाकीचं नियोजन करतोय. जावळे मॅडमच्या संपर्कात राहून, सूर्यवंशी मॅडमच्या संपर्कात राहून त्यानं कार्यक्रम पत्रिका बनवली आणि मॅडमनी जे वाचन करायचं होतं आपल्याला ते वाचन सर्व शिक्षकांना त्यांनी सकाळी व्हॉट्सअपला पाठवलं. म्हणजे आणि आपण ते वाचन केलं. म्हणजे खरंच ही आपल्या ए पी जे अब्दुल कलामना आज खरं आपण अभिवादन केलं असं मला वाटतं की आपल्या कॉलेजनं जे शेड्यूल दिलेलं त्या शेड्यूलनुसार सर्व ॲक्टिव्हिटी राबवलेत आणि त्याचा श्रेय आपल्या जावळे मॅडमला जातं. त्यांनी छानपैकी त्याचं नियोजन केलं आणि त्याबद्दल त्यांचासुद्धा आभार. सूर्यवंशी मॅडम.
सहकार्य केलं. आपल्या देशमुख मॅडम, भोस राजे भोसले मॅडम यांनी इथं उपस्थिती लावली, त्याबद्दल त्यांचा आभार. तुमचा आधीच मानलेला आहे, मुस्तफानं सहकार्य केलं. त्याचबरोबर आपल्या ज्या सोनेरा सोनीरा शेलार आणि मुस्कान इनामदार या दोघींनी छानपैकी अँकरिंग केलं, त्याबद्दल त्यांचाही आभार. आणि आपला हा कार्यक्रम आपला हा कार्यक्रम तुम्हाला आज संध्याकाळपर्यंत लिंक येईल एखादी ग्रुपवर मी टाकतोय. आपण काय केलं दिवसामध्ये त्याची लिंक करण्यासाठी आपल्या सोबत असणारे आपले फोटोग्राफर रणदिवे यांनी सुद्धा सकाळी दहा वाजल्यापासून आपल्या इथं उपस्थिती दाखवली, त्याबद्दल त्यांचाही आभार. आपल्या.